काय दोन शब्द सांगणार आहे, तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. समाजात जगण्यासाठी दिले दिले ज्यांनी अभिमानाचे सोन, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे सोन, साहित्य आणि लोककलेतून केला जगण्याचा पूर्ण निर्माण. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव नेहा. आज एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. त्यांचा जन्म त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यात व सांगली जिल्ह्यात वा वाळवी तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम साठे अरे होते. त्यांच्या वडिलाचे नाव त्यांच्या वडिलाचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. अण्णाभाऊ साठे मराठी साध मराठी साधनांना लाभणारे खरंच खरं एक खरंच खरं एक अनमोल अन अनमोल अनमोल रत्नगिरी. अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी एकोणसत्तर रोजी यां यांनी आपला भारत देश जिंकला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.